बघा, तयारी आज इलेक्शन लागलं म्हणून आज तयारी करायची आम्हाला आवश्यकता नाही आहे. आम्ही दहा वर्षापासून तयारी करतो तिथे आणि मी स्वतः तिथे पंधरा वर्ष तिथे राहतो आहे आणि मी तिथला स्थानिक उमेदवार आहे. आणि अनेक लोकांच्या घरोघरी म्हणजे छोटं मोठं काही असलं आम्ही प्रॉब्लेम असलं आम्ही त्यांच्याकडे जाणं येणं, प्रत्येकाच्या भेटणं मिळणं हे करणं मला आज काही इलेक्शनसाठी तयार करायच्या गरज नाही. अनेक वर्षापासून पहिल्यापासूनच माझी तयारी चालू आहे. मी स सात वर्षापासून आता मी भाजपमध्ये काम करतो आहे आणि फरक असा काही नाही. बघा, एकामध्ये का आपण कुठलाही लोकल इलेक्शन कसा असतो आणि माणूस एक माणसं रिलेशन, माणसं तुमच्या प्रतिमा काय आणि त्याच्यावरती आपला इलेक्शन असतो. एकामध्ये आणि पार्टी हे दोन्ही मुद्दा असतो. मग एखादा माणसाचा पब्लिकमध्ये कसं जोडतो आहे, माणसाचा काय लेवल आहे ते हिशोबाने ते बघितलं जातं. सर, माझ्या मुलगी उभं राहायला, खाली मी पण उभं राहायला लोकांच्या समोर माझ्या आमच्या लोकांच्या प्रतिमा एखादा चांगला बाबा एक एक वे व्यापारी माणूस आहे, हे चांगला लेवल आहे म्हणून लोकांच्या समोर आमच्या एक प्रतिमा आहे. आणि दुसरा गोष्ट, माझ्या मुलगी उंच शिक्षिक आहे, आज टी सी एसमध्ये अकरा वर्ष काम केले, आज चांगला म्हणजे ग्रॅज्युएशन झालेलं आहे तिचे. आणि दोन्ही उमेदवार एकदम एज्युकेटेड उमेदवार आहे आणि भले उद्या पक्ष ज्याला देईल ते माझ्या मुलगी असेल कोणी असेल ते निवडून आणायचं माझ्या जबाबदारी आहे. माडामध्ये जे आता आम्ही राहतो जे एरियामध्ये अनेक वि विकास व्हायचे बाकी आणि कसा विकास करायचा आहे ते विकासाच्या मुद्द्यावर लढणार आम्ही. काय म्हणतो, कामाच्या मुद्द्यावर लढणार आणि लोकांना आत्ता काय पाहिजे लोकांच्या आणि तरुण मुलांना काय पाहिजे, तरुण लोकांना काय पाहिजे, तरुण पिढीच्यासाठी काय पाहिजे म्हणून आम्ही तरुण उमेदवार देतो आहे.